हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे आणि अतिशय प्रभावशाली मी एक गुरुचरित्रामधील श्लोक देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर येणाऱ्या 21 जुलैला आलेली आहे guru purnima. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण आता हे गुरुचरित्र पारायण करणे कोणाकोणाला शक्य होत नाही. तर कोणाचं घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला सकाळी जॉबसाठी लवकर बाहेर जावं लागतं किंवा आपण स्त्रियांचा मासिक धर्माची देखील अडचण येत असते किंवा आपले इतर काही कामं देखील असतात. तर प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही आणि गुरुचरित्र पारायणाला काही नियम देखील आपल्याला पाळावेच लागतात. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर काय करावं, कोणती सेवा आपण करावी, तर फक्त दिवसभरामध्ये अगदी 10 ते 15 मिनिटं आपण वेळ देऊन ही एक छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं पूर्ण फळ प्राप्त होते. या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे अगदी कठीणातील कठीण किंवा कोणतीही आर्थिक समस्या असेल तर त्या संकटामधून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला नक्कीच सापडतो आणि स्वामी त्या संकटातून आपल्याला नक्कीच बाहेर काढतात. असं म्हटलं जातं की गुरुचरित्राच्या वाचनाने कोणत्याही गोष्टीचं दुःख, संकट, अडचण किंवा एखादा आजार असेल तर या सेवेचं वाचन केल्याने ते नष्ट होते. आपल्या घरामध्ये जर ही एक सेवा मनोभावे आपण केली तर नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रसन्नता, आनंद, चैतन्य निर्माण होऊन सुख समृद्धी येऊ लागते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर फक्त गुरुचरित्रामधील आपल्याला ह्या एक अध्यायाचं पठण करायचं आहे. पितृदोष आणि वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्याने अतिशय चांगले अनुभव येतात आणि बऱ्याच जणांना हा अनुभव आलेला देखील आहे. जर आपल्याला कुठे नोकरी लागत नसेल किंवा आपलं लग्न जमत नसेल आणि खूप कष्ट मेहनत करून म्हणावी तशी आपली प्रगती जर होत नसेल किंवा पैशाविषयीच्या अडचणी आपल्याला असतील तर हे गुरुचरित्र पारायण केल्यास आपल्याला खूप चांगला अनुभव येतोच येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती हे एक वाचन अतिशय प्रभावशाली सेवा आहे असं जाणकार सांगतात. तर बघा, आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे. त्याचबरोबर हा एक श्लोक आहे तो देखील तुम्ही पठण करू शकता. तर तुम्हाला जी सेवा सोपी वाटेल ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला फार जास्त काही वेळ लागणार नाही. तर तो श्लोक 11 वेळा पठण करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरामध्ये एकदा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा अध्याय आवर्जून पठण करा. तर बघा, आपल्याला गुरुचरित्रामध्ये अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचा अध्याय म्हणजे 9वा अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. तर हा 9वा अध्याय पठण करायला फारसा काही वेळ लागत नाही आणि हा अध्याय तेवढा म्हणावा तसा कठीण सुद्धा नाही. तर त्याचबरोबर हा अध्याय कोणी वाचावा तर आपल्या घरातील कोणीही वाचू शकता, जसं की आपले पती, मुलं किंवा आपण स्वतः व इतर आपल्या घरात कोणीही वाचू शकता. तर हा गुरुचरित्र अध्याय पठण करण्याची वेळ आपण एकच ठरवून वाचायला हवी किंवा सकाळी किंवा संध्याकाळी. आता आपल्याला शक्यतो एकच वेळ ठरवायची आहे, एकतर सकाळची किंवा संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 6, 7, 8 पर्यंत आपल्याला वाचायचं आहे. दिवसभरामध्ये देखील वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 मध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. 12 ते 12:30 वेळ सोडून द्यायची आणि नंतर आपल्याला जेव्हा म्हणजे 1 तारखेपासून सुरुवात करायची आणि संकल्प करायचा आणि नंतर सेवेला सुरुवात करायची. जर आपण हा गुरुचरित्रामधील 9व्या अध्यायाचं पठण केलं तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर ही सेवा रोज करायची, पण जेव्हा आपला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्यावेळी आपल्याला ही सेवा करायची नाही. तेवढ्या दिवसांचा तुमचा मासिक धर्म असेल, पिरियड असेल तर तेव्हा तुम्हाला 5 दिवसाचा गॅप टाकून समोर सेवा चालू करायची आहे. आणि सूतक असेल तर सूतकामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही. जर खंड पडला तर नव्याने आपल्याला परत सुरुवात करायची आहे. तर तुम्ही तेवढ्या दिवसांचा गॅप टाकून तुम्ही सेवा परत नव्याने सुरू करू शकता.
तुम्ही जर कोणती सेवा किंवा व्रत करत असाल तरी देखील ही सेवा चालूच ठेवायची आहे. जसं की बरेच जण आता आपल्या स्वामी महाराजांचे 9 गुरुवारचं व्रत किंवा 11 गुरुवारचं व्रत देखील करतात, तर त्या दिवशी पण ही सेवा आपल्याला चुकवायची नाही, ही सेवा आपल्याला करायची आहे. फक्त एकदा तुम्ही या सेवेला सुरुवात करून बघा, स्वामी महाराज नक्कीच तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. आणि खरं तर ही सेवा स्वामीच आपल्याकडनं करून घेत असतात, आपण फक्त एक निमित्त असतो, पण सेवा करून घेण्यासाठी महाराजांची पण इच्छा लागते. तर पहा, आता आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटात दुःख येत राहतात आणि आपण उपाय देखील करतो, पण त्या उपायांचा आपल्याला कधी कधी म्हणावा तसा फायदा होत नाही किंवा उपयोग होत नाही. तर जेव्हा आपण परमेश्वराची भक्ती सेवा करतो तेव्हा त्या सेवेचा उपायाचा आपल्याला नक्कीच 100% फायदा आपल्याला निश्चितच होतो. जी कोणती आपली कठीणातील कठीण इच्छा असेल ती तुम्ही अगदी कळकळीने स्वामींना, दत्त महाराजांना अगदी मनापासून सांगा आणि या सेवेला सुरुवात करून बघा. नक्की तुमची इच्छा पूर्ण होते की नाही ते तुम्ही स्वतःच अनुभवा. त्याचबरोबर या सेवेमुळे आपल्या घरामध्ये कोणतंच संकट सुद्धा येणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या मुलांची देखील प्रगती होत जाईल. तर खूप जणांचा असाही प्रश्न असतो की मी स्वामींसमोर रडते, स्वामींना रागावते, पण तरीही माझी इच्छा का पूर्ण होत नाही? तर आता इथे एक सांगेन, माझ्याही बाबतीत असंच होत होतं. मीही खूप सेवा करायची, रडायची, बोलायची, पण मलाही असं कुठेतरी व्हायचं. पण खरोखर एक सांगेन, त्याचं कारण हे असं आहे की जेव्हा आपली मुलं आपल्याला एखादी गोष्ट मागतात किंवा आपल्याला काही सांगतात तर आपण पटकन देतो का एखादी वस्तू मागितली तर? नाही ना. तर जर ही गोष्ट आपल्या मुलांसाठी योग्य असेल तर आपण त्यांना ती वस्तू नक्कीच देतो. तसंच आपल्या स्वामी आईंचं पण आहे, जी गोष्ट आपल्यासाठी योग्य व चांगली असेल ती स्वामी आपल्याला नक्कीच देतात. भलाई त्या गोष्टीसाठी थोडा वेळ लागतो, पण आपल्याला स्वामी सेवेचं फळ हे न देत असतात. कारण आपल्याला आपण थोड्या वेळापुरता विचार करतो, आपल्याला कुठे माहीत असतं की हे आपल्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे. स्वामी त्यांचा विचार करून, म्हणजे आपला विचार करून आपल्याला जे चांगलं आहे तेच आपल्या नशिबामध्ये आपल्याला देत असतात. त्यामुळे थोडी का होईना सेवा करत चला, नवीन स्वामी सेवेकरी घडवत चला.
तुम्ही मनापासून सेवा करा, सेवेकरी घडवा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलेल. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करतात त्यांना अनुभव सुद्धा आलेले आहे. तुम्ही सेवा करून तर बघा गुरुचरित्र पारायणाची आणि नक्की अनुभव येतो की नाही ते स्वतःच अनुभव घेऊन बघा. आणि खरोखरच ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी अगदी मोबाईलवरती लावून सुद्धा हा अध्याय आवर्जून ऐकावा. आता ज्यांना अध्याय वाचन करणं शक्य नाही त्यांनी फक्त एक श्लोकी गुरुचरित्र पठण केले तरीही चालेल. आपण हे एक श्लोकी गुरुचरित्र दिवसातून 11 वेळा म्हणू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर 108 वेळा देखील तुम्ही म्हणू शकता. फक्त आपल्याला एक वेळ निश्चित ठरवून घ्यायची आहे, सेवा सकाळी करायची की संध्याकाळी करायची, आणि तसंही सेवा कोणी पण केली तरी देखील चालते. आता ज्यांना संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी किमान हा श्लोक तरी रोज मनापासून म्हणावा. दत्त महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर बघा, अगदी सोपा श्लोक आहे हा. तर कृपया श्लोक तुम्ही व्हिडिओ पॉज करत करत लिहून घ्या, अगदी छोटा आहे, किंवा मोबाईलवरती तुम्ही सर्च करून लिहून घेऊ शकता, मोबाईलवरतीही तुम्हाला मिळेल. तर तो श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगे श्रीपाठ श्री पिठापुरी, त्यामागे नृसिंह सरस्वती करंजग्रा मांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. तर हा श्लोक आपण दररोज 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. तर परत एकदा तुम्हाला श्लोक म्हणून दाखवते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे नृसिंह सरस्वती करंजगा मांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. तर हा श्लोक आपण दररोज 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सार दिलेला आहे. त्यामुळे या एका श्लोकाने देखील गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. तर हा श्लोक रोज 21 दिवस म्हणा किंवा रोज 11 दिवस म्हणा, तुम्ही पठण करू शकता आणि मी तर म्हणेन की आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth.